पुन्हा एकदा स्वागत आहे Radha's Rasoi Ghar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सिंपल रोजच्या जेवणातली गवारीची भाजी. पाहूया मग त्याची रेसिपी. मार्केटमधून ताज्या ताज्या फ्रेश भाज्या आणलेल्या आहेत. आज कुठली करूया विचार करतेय. आज आपण गवारीची भाजी करूया सिंपल पद्धतीने. छान फ्रेश गवारी मिळालेली आहे. आता मी स्वच्छ धुवून घेते आणि छानपैकी चिरून घेते आणि मग आपण भाजी करूया. साधारण पाव किलो मी गवार निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता भाजीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला बटाटा, एक कांदा आणि एक टोमॅटो ते आपण आता सर्व चिरून घेऊया. बटाटा, टोमॅटो, कांदा चिरून झालेला आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. साधारण दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल कडक तापू द्यायचं आणि मग आपण फोडणी करूया. तेल छान तापलेलं आहे, मोहरी टाकते. त्यानंतर थोडासा हिंग आणि त्या सुरुवातीला कांदा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि त्यानंतर आता आपल्याला बटाटा आणि टोमॅटो एकत्रच टाकून द्यायचा आहे. बटाटे टाकूया आधी. बटाटे शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला बटाटे आणि टोमॅटो. आता थोडंसं बटाटा होत आलेला आहे, त्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकूया, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. आता या स्टेजला काय करायचं, आता आपण गवारी टाकायची. एक तर तुम्ही वेगळी कुकरमध्ये शिजून घेऊ शकता किंवा मी आता करते तसं बटाटा, कांदा आणि टोमॅटो बरोबर सुद्धा छान परतून घ्यायची. अशी जास्त चांगलं लागतं, कारण सगळा रस आहे तो भाजीचा उतरतो आणि त्यामुळे भाजी अजून tasty होते. नंतर आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटेल आणि थोडंसं पाणी शिजण्यासाठी आपण टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पाच दहा मिनिटासाठी. मिनिट झालेले आहेत, पाहूया आपण. अधूनमधून पाहत राहायचं की पाणी कमी पडतंय का, पाहिजे असेल तर थोडंसं टाकून पाहायचं. आता या स्टेजला मी थोडीशी कोथिंबीर घालते, त्याने चव छान लागते एकदम. बाकीचे मसालेसुद्धा आता आपण टाकूया. आता मी हळद घालते, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि मोठा एक चमचा गोडा मसाला.
धने जिरे पूड एक चमचा, हिंग, थोडंसं दाण्याचा कूट घालायचा आहे म्हणजे आपला रस्सा दाटसर होईल आणि चवसुद्धा छान लागेल. ऑप्शनल आहे, ज्यांना दाण्याचा कूट नाही आवडत त्यांनी नाही टाकलं तरी हरकत नाही. त्या जागी ओलं खोबरं टाका तुम्ही. दाण्याचा कूट झाल्यानंतर थोडंसं खडा गुळाचा टाकायचा आहे आपण, त्यांनी चव बॅलन्स होते. आणि आता छान सगळं एकजीव करून घेऊया. आणि परत साधारण दहा मिनिटासाठी मंद गॅसवर भाजी शिजायला ठेवून देऊया. साधारण दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. भाजी मस्त शिजली आहे बघा. आणि या भाजीला मी थोडासा रस्सा पण ठेवलेला आहे. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर मस्त लागते. रंग पण किती छान आलाय, चवीला तर मस्त झालेलीच असेल. खूप भूक लागलेली असेल आणि ही भाजी आणि गरम गरम पोळी किंवा भाकरी भात मस्त बेत असतो, एकदम छान लागते ही भाजी. साध्या सोप्या पद्धतीने केलेली ही गवारीची भाजी अतिशय सुंदर लागते, नक्की करून पहा आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.